नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात शेगडी कोणत्या दिशेला ठेवावी जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगितले आहेत. वास्तूमध्ये घराच्या प्रत्येक कोपऱ्याची निश्चित दिशा सांगितली आहे. वास्तूनुसार स्वयंपाकघरात काही दोष असेल तर त्याचा परिणाम फक्त स्वयंपाक बनवणाऱ्या व्यक्तीवर नाही तर संपूर्ण कुटुंबावर होतो. स्वयंपाकघरातील शेगडी चुकीच्या दिशेला असेल तर घरातील सुखशांती भंग होते. वास्तूनुसार स्वयंपाकघरात शेगडीच्या दिशेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. जाणून घ्या किचनमध्ये शेगडी कुठे आणि कोणत्या दिशेला ठेवावी. शेगडी या दिशेला ठेवणे टाळा. शेगडी कधी उत्तर दिशेला ठेवू नका. ही दिशा माता लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे. स्टोव्ह या दिशेला ठेवल्याने धनाची हानी होते असे मानले जाते. पश्चिम दिशा ही पितृदेवतांचे प्रतीक आहे. वास्तूनुसार या दिशेला शेगडी ठेवल्याने कुटुंबात आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात. दक्षिण पश्चिम दिशा राहुग्रहाचे प्रतीक आहे. या दिशेला स्टोव्ह ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो. यामुळे मानसिक अस्वस्थता आणि समस्या निर्माण होऊ शकतात. ईशान्य कोन म्हणजे ईशान्य दिशेचा कोपरा हे देवाचे प्रतीक आहे. शेगडी या दिशेला ठेवल्याने पूजेत बाधा येते आणि घरात अशांतता निर्माण होते. शेगडी कोणत्या दिशेला ठेवावी? आग्नेय कोन म्हणजे आग्नेय दिशा ही अग्निदेवतेचे प्रतीक आहे. वास्तूनुसार या दिशेला स्टोव्ह ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी लाभते. तसेच शेगडी पूर्वेकडे तोंड करून ठेवणे शुभ मानले जाते. ही दिशा सूर्यदेवाचे प्रतीक आहे. या दिशेला शेगडी ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. तसेच ग्रहांची स्थिती मजबूत होते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.